अर्चना किरण गुरव.
मोरणा भागातील मोरगिरी या गावातील सामान्य असलेल्या गुरव परिवाराला कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना गावाचे हित आणि गावाच्या ठप्प झालेल्या विकासाला पुनर्जीवित करण्याच्या उद्देशाने मोरगिरीच्या लोकनियुक्त सरपंच म्हणून अर्चनाताई किरण गुरव यांनी सन दोन हजार बावीस साली पदभार स्वीकारला. समाजकारण करण्याच्या उद्देशाने राजकारणात प्रवेश केलेल्या अर्चनाताईंनी नामदार शंभूराज देसाई आणि शासनाच्या अनेकविध योजनांमधून विकास निधी मिळवून गावाचा कायापालट करण्याचा ध्यास घेतला. विकासाची कास धरणारी भगीरथी म्हणून अल्पावधीत त्यांनी आपली ओळख निर्माण केली.
नमस्कार, मी सो अर्चना किरण गुरव, सरपंच मोरगिरी. अ, दैनिक प्रभातचं अ, आमच्या ग्रामपंचायतच्या विकास कामात महत् आम्हाला योगदान असते. श नामदार शंभूराज देसाई साहेबांच्या मदत साहेबांनी आम्हाला चार साडेचार लाखाचा निधी उपलब्ध करून दिला, त्यामुळे आम्ही ग्रामपंचायत विकास कामे करू शकलो. प्र प्रभातने अ, आदर्श सरपंच पुरस्कार दिल्याबद्दल प्रभातचे मनपूर्वक आभार.